नमस्कार सर्वांना, कसं आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर Aasha lifestyle चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असं सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जो बी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. तर आज मी सकाळी उठले होते 5 वाजताच, कारण आज आहे आमची नवरीबाईची पाटी द्यायची आहे. आज आहे परतमूळ. तर म्हटलं चला पटापट आवरून घेऊया, कारण स्वयंपाक करायला मी एकटीच होती. बहीण येणार होती पण नेमकी तिची तब्येत खराब झाल्यामुळे ती पण नाही आली. ते म्हटलं मग चला आता आपण पटापट करून घेऊया, कारण की खूप लांब जायचं होतं, जायला 3-4 तास लागतात. तर आता चालू आहे माझ्या पुरणाच्या पोळ्या. बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान टम पोळी फुगली आहे. पहिले तर मी पोळ्या वगैरे करत नव्हते, पण मग आता करायला लागले, कारण गोड जास्त कोणी खात नाही, पण मग असं करावं लागतं सण वगैरे असल्यानंतर. आता झालेला आहे आपला स्वयंपाक, बघू शकता व्हिडिओमध्ये. आता इथं बनवायचं आहे ताट. आता ताट बनवलं दोघांना जेवायला. आता यांचं चालू आहे जेवण. तर आता इकडे मी भरत आहे पाटी. आता मी फर्स्ट टाईम भरत आहे, मला एवढं माहिती नाही आहे तरी पण. आता इकडे मी पोळ्या ठेवत आहेत. इकडे मी भजे, जे आपले बोंडाचे बिगर कांद्याचे भजे काढतात ते भजे काढलेले आहे सेपरेट, ते भजे. त्याबरोबर हळदी कुंकू, करगुडा, जास्त काही माहीत नाही तेवढं माहीत आहे. सुपारी, पान आणि पीस हे सर्व ठेवायचं आहे पाटीमध्ये. फर्स्ट टाईम ठेवत आहे, जास्त मला माहिती नाही, पहिलीच वेळ आहे, त्यामुळे मला जसं योग्य वाटेल तसं मी ठेवत आहे. तर आपला व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. जास्त काही लाँग व्हिडिओ मी बनवला नाही, कारण की एवढा वेळ पण नव्हता, त्यामुळे शॉर्ट शॉर्ट क्लिप घेतले आहे. तर आपली इकडं चालू आहे पाटी भरायचं काम. आता तिला लावायचं आहे वाटी. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.